नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. महावितरणची जाहिरात जी आहे ती आलेली आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ग्रॅज्युएट ट्रेनिंग engineer साठी जागा निघालेल्या आहे. यामध्ये जे क्वालिफिकेशन आहे ते civil engineer आणि electrical engineer. Graduate engineer trainee डिस्ट्रीब्युशनसाठी degree in electrical engineer आणि ग्रॅज्युएट engineer ट्रेनी civil साठी degree in civil engineering. ठीक आहे. electrical engineering आणि civil इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही गेट एक्झाम जी आहे ते क्वालिफाय असले पाहिजे. गेट 2021, गेट 2022 आणि गेट 2023 या तीनही इयरचे विद्यार्थी या पोस्टसाठी इलिजिबल आहेत. तुम्ही जर गेट एक्झाम क्वालिफाय नसाल तर तुमचे फॉर्म जे आहे ते एक्सेप्ट केला जाणार नाही. अप्लिकेशन फी बघा, ओपन कॅटेगरीसाठी जे आहे ते 500 रुपये आहे आणि रिझर्व कॅटेगरी आणि ऑर्फनसाठी 250 रुपये आहेत प्लस GST. याचे ऑनलाईन अप्लिकेशन जे आहे ते जानेवारी 2024मध्ये सुरू होतील. तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.